सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 51 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया त्या सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने अतुलकडून मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या आणि आलिशान 7 स्टार हॉटेलची लिस्ट मागून घेतली स्वीटी आणि आर्यनसाठी. त्यांच्या पहिल्या प्रेमाचं पहिलं कन्फेशन त्यांनी एकमेकांना खूप शानदारपणे द्यावं, ते खूप मेमोरेबल असावं असं त्याला वाटत होतं. आणि अतुलला ऑर्डर देऊन अर्जुनने फोन खाली ठेवला. आता तन्वी थोडी चकित होऊन म्हणाली, अर्जुन, आता हॉटेल कोणासाठी? माझ्या माहितीप्रमाणे तर आता असं स्पेशल काहीच नाही जे तू रूम बुक करतोस. आणि अर्जुन तिच्याकडे पाहून तिच्या डोळ्यात त्याची तीक्ष्ण धारदार पण थोडीशी सौम्य नजर रोखून म्हणाला, Wrong Tanu, you are wrong. Tanvi पुन्हा काहीच न समजून म्हणाली, म्हणजे तू रूम बुक करत नाही ना? मग इतक्या रात्री अतुलला झोपेतून उठवून तू हॉटेलची लिस्ट का मागवली अर्जुन? आणि अर्जुन थोडेसे ओठ बाहेर काढून म्हणाला, तनू, मी फक्त रूम नाही तर अख्खं हॉटेल बुक करतोय. आणि हे ऐकून तन्वी चक्रावली आणि म्हणाली, वॉट? तू अख्खं हॉटेल बुक करणार आहेस का? कशासाठी आणि कोणासाठी? आणि अर्जुन म्हणाला, आहेत एक क्लायंट रशियाचे, त्यांच्यासाठी. तन्वी म्हणाली, मग त्यांच्यासाठी हॉटेल बुक करायची काय गरज आहे? का अख्खच्या अख्खं वऱ्हाड घेऊन येणार आहेत ते रशियावरून? आता अर्जुन हसला आणि म्हणाला, वऱ्हाड यायला टाईम आहे अजून, इतक्या लवकर वऱ्हाड कुठे आणतेस? पण सध्या तरी ते दोघेच आहेत. तन्वी पुन्हा संशयाने म्हणाली, कोण ते दोघे? अर्जुन म्हणाला, Mister Johnson and his wife. Tanvi आता तिच्या कानातले इयरिंग्ज बाजूला काढून ठेवत म्हणाली, माय गॉड अर्जुन, अख्खं हॉटेल बुक करायची काय गरज होती त्यांच्यासाठी? एक आलिशान रूम बुक केली असती तरी चाललं असतं. मग अर्जुन तिच्या दुसऱ्या कानातली इयरिंग काढत म्हणाला, Tanu, this client is very important. ते क्लायंट खूप महत्त्वाचे आहेत, त्यांच्यासाठी एवढं करावंच लागेल. तन्वी म्हणाली, अर्जुन, आजपर्यंत मी तुला इतका इम्पॉर्टन्स कोणाला देताना पाहिलं नाही, मग यांच्यात काय इतकं खास आहे जे तू स्वतः फोन करून रूम बुक करणार? अर्जुन पुन्हा हसून म्हणाला, रूम नाही ग तनू डार्लिंग, हॉटेल, अख्खं हॉटेल बुक करणार आहे मी. असं म्हणून त्यानं त्याचा फोन बघितला, पण अजूनही अतुलनं लिस्ट पाठवली नव्हती. आणि अर्जुन वैतागून म्हणाला, हा डफर ना काही कामाचा नाही, पुन्हा झोपा काढायला लागला की काय? आणि तन्वी म्हणाली, का त्याला शिव्या देतोस? तुला कधीही लहर येते आणि तू त्याला झोपेतून उठून कामं सांगत असतोस. अर्जुन, तो सुद्धा माणूस आहे, रोबोट नाही. त्याला सुद्धा घर आहे, बायको आहे, जबाबदारी आहेत, समजलं का? आणि अर्जुन तिला जवळ ओढून घेत म्हणाला, मी कुठे म्हणालो की तो माणूस नाही, पण तो साधासुद्धा माणूस नाही, तो जिनियस आहे. तुला सांगतो तनू, त्यानं सुद्धा स्वतःची कंपनी काढली असती ना तर आज तो सुद्धा माझ्या तोडीस तोड असता. मग तन्वी म्हणाली, मग त्यानं का तसं केलं नाही?
तू त्याला तसं करू दिलं नाहीस ना? अर्जुन म्हणाला, मी का अडवू त्याला, तोच माझा पिच्छा सोडत नाही. आणि बघितलं ना किती घाबरतो बायकोला, घरी जायला उशीर झाला तरी मला म्हणतो मला सोडायला चला. असं बायकोला घाबरणारी माणसं पुढे जात नाहीत. तन्वी म्हणाली, पण अर्जुन, अतुल कॉलेजमध्ये तुझ्यापेक्षा टॉपर होता ना? अर्जुन म्हणाला, हो टॉपर तर तो होता, पण तुला सांगू, जीनियस वो नहीं जो स्कूल में टॉप करे, जीनियस वो होता है जो लाईफ में टॉप करे. इतक्यात अतुलचा फोन आला आणि तो म्हणाला, अर्जुन सर, तुम्हाला लिस्ट सेंड केली आहे.
आणि अर्जुन तन्वीकडे बघून म्हणाला, अरे ते नाहीत का रशियाचे क्लायंट मिस्टर जॉन्सन, त्यांच्यासाठी.
मला अजूनही कळत नाही की तुम्ही इतके महागडे हॉटेल कशासाठी बुक करताय? आणि आता अतुलला तर सगळंच माहीत होतं, त्यांचे क्लायंट कुठले, कोण होते, कुठल्या देशातले आहेत, कधी येणार आहेत. मग हे मिस्टर जॉन्सन अचानक कुठून उगवले असा प्रश्न अतुलला पडला. आणि तो अर्जुनला म्हणाला, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही पुन्हा काहीतरी झोल करताय का? फॉर काइंड your information, पुढच्या महिनाभराचं सगळं शेड्यूल आणि A to Z client list आणि त्यांच्या डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि त्या तोंडपाठ आहेत माझ्या. असा कोणताही क्लायंट आपल्याकडे येणार नाही. तो चक्कर क्या है अर्जुन सर, सीधे सीधे बताइए. आणि अर्जुन त्याला म्हणाला, आता तू त्याच्यावर विचार करत बस, तोही रात्रभर, चल ठेव फोन, नाही तर दुसरं काम लावेन. आणि अतुल हसून म्हणाला, ठेवतो ठेवतो, नाही तर तुम्ही खरंच काम लावाल मला, आणि वेळ आल्यावर तुम्ही स्वतः मला सगळं सांगणार, I know very well. आणि आधीच यावेळी लॅपटॉप घेऊन बसलोय म्हणून नेहा चिडून शिव्या घालून गेली मला. बाय सर, गुड नाईट असं म्हणून अतुलने फोन ठेवला आणि दबकत दबकत बेडरूमकडे निघाला आणि पुन्हा थांबला, कारण आता अर्जुन सरांनी सांगितलं होतं कितीही काम असलं तरी मुलांकडे लक्ष द्यायचं. ते अतुलला आठवलं आणि तो पिहू आणि मधूच्या बेडरूमकडे निघाला, त्या झोपल्या की नाही ते पाहण्यासाठी. आणि मग त्यानं हळूच दरवाजा उघडून पाहिलं तर पिहूचं मोबाईलवर चॅटिंग सुरू होतं आणि ती खूप खुश होती, लाजत होती. आणि अर्जुनने सांगितलेलं त्याला सगळं आठवलं. आणि अतुल म्हणाला, हा माणूस खरंच समजण्याच्या पलीकडे आहे, इतकं नॉलेज याच्याकडे येतं कुठून? मी इतका क्लोज फ्रेंड असून मला तो अजूनही कळला नाही. आणि अतुल स्वतःशीच हसून म्हणाला, बरं झालं अर्जुन सरांचे आणखीन जास्त शेड आहेत त्या मला समजलं नाहीत, नाहीतर बायकोच्या मोठ्या डोळ्यांना घाबरणारा मी अर्जुन सरांचे ते बाकीचे अवतार पाहून माझं काय झालं असतं काय माहीत. पण हे अर्जुन सर एखाद्याला कळणं खूप अवघड आहे. आणि आता इकडे तन्वीनं अर्जुनच्या हातातील फोन घेतला आणि म्हणाली, आता झोपायचं. अर्जुन म्हणाला, वेट तनू, मला कॉल करू दे. असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या हातातून फोन घेतला आणि ती हॉटेलची लिस्ट आली, एका हॉटेलवर बोट ठेवलं आणि लगेच फोन फिरवला.
आणि तन्वी आता चकित झाली आणि म्हणाली, कधी स्वतःसाठी सुद्धा हॉटेलची रूम बुक न करणारे अर्जुन सर आज चक्क हॉटेल बुक करत होते. इतकं काय आहे त्या क्लायंटमध्ये तिला कळेना. आणि आता त्या हॉटेलमध्ये मात्र फोनची रिंग वाजली. मॅनेजरने फोन उचलला आणि म्हणाले, yes, hotel Lake View, what can I help you sir? आणि अर्जुन इकडून म्हणाला, अर्जुन देसाई स्पीकिंग. आणि तो मॅनेजर म्हणाला, कोण अर्जुन देसाई? त्याला वाटलं की असेल कोणीतरी. आता असे अर्जुन देसाई काय एक असतील का? खूप जणांची नावं असतात. आणि अर्जुन इकडून त्याच्या विशिष्ट अशा टोनमध्ये म्हणाला, owner of Desai group of industries, तोच मी, the Arjun Desai. तसा आता मॅनेजरने चटकन त्याच्या खुर्चीतून उठत, येस सर, सॉरी सर, मी तुम्हाला ओळखलं नाही, I am extremely sorry sir, अशी दिलगिरी व्यक्त केली. आता त्या बिचाऱ्या मॅनेजरला काय माहीत की हॉटेलची रूम वगैरे बुक करायला स्वतः अर्जुन सर कॉल करतील, कारण असं कधीच होत नव्हतं. त्यांचे मॅनेजर, त्यांचे PA, secretary अशी सगळी कामं करायचे, मग स्वतः अर्जुन सर कशाला कॉल करतील? त्यामुळे असेल कोणीतरी दुसराच अर्जुन देसाई असं त्याला वाटलं. मग अर्जुन म्हणाला, that's okay, but मला तुमचं हॉटेल बुक करायचं आहे. I think तुमच्या हॉटेलमध्ये आधीच ॲडव्हान्स बुकिंग झालं असेल. मग मॅनेजरने त्याचं रेकॉर्ड चेक केलं आणि अदबीनं म्हणाला, सर, आम्ही पुढच्या 8 दिवसांचं ॲडव्हान्स बुकिंग घेतो. अर्जुन म्हणाला, ओके, मला ते हॉटेल आज नको. आजचा दिवस तुम्हाला तुमचे सगळे गेस्ट आणि कस्टमर इतर ठिकाणी मॅनेज करण्यासाठी वेळ देतो, पण उद्या मला ते अख्खच्या अख्खं हॉटेल रिकामं हवं आहे आणि मी सांगतो तशी डेकोरेशन आणि अरेंजमेंट करून द्यायची. आणि आता होय नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. अर्जुन सरांना कोण नकार देणार? आणि नकार दिला असता तर त्यांनी एका सेकंदात अख्खं हॉटेल खरेदी केलं असतं. मग तो मॅनेजर म्हणाला, येस सर, आणि फोन ठेवून दिला. आणि त्या मॅनेजरने त्याच्याच बाकीच्या हॉटेलमध्ये इथल्या हॉटेलचे जे परवाचे ॲडव्हान्स बुकिंग होतं ते कस्टमर आणि गेस्ट शिफ्ट करायची प्रोसेस सुरू केली. अर्जुन आता फोन ठेवला आणि तन्वीला झटकन जवळ ओढून घेतली आणि तिच्या कानाजवळ एक छोटा किस केला आणि म्हणाला, तनू बोल, काय म्हणत होतीस? आता मी पूर्ण रिकाम आहे सकाळपर्यंत, फक्त तुझ्यासाठी. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन, मला अजूनही कळत नाही की तुझं काय चाललंय. आजपर्यंत तू कधी आपल्यासाठी सुद्धा पर्सनली रूम बुक केली नाहीस. हे सगळं अतुल करतो. मग असं काय आहे खास या क्लायंटमध्ये जे तू स्वतः सगळं पर्सनली बघतोस? अर्जुन तिला जवळ घेत म्हणाला, आहेत ते खास, म्हणूनच करतोय ना मी हे. आणि तुला चांगलंच माहीत आहे, कोणतीही गोष्ट विदाऊट पर्पज मी करत नाही. तन्वी म्हणाली, या क्लायंटमुळे आपला खूप फायदा होणार आहे का? अर्जुन म्हणाला, ऑफकोर्स, फायदा तर आपलाच आहे.
ती म्हणाली, कितीचा फायदा होईल, किती करोडमध्ये सांग. आणि अर्जुन म्हणाला, त्या क्लायंटच्या चेहऱ्यावरची स्माईल हा सगळ्यात मोठा फायदा आहे. तो करोडो, लाखो, मिलियन, बिलियन डॉलरमध्ये सुद्धा नाही मोजता येणार. आणि तन्वी पुन्हा चक्रावली आणि मनात म्हणाली, हा तर खूपच डिफरंट मॅटर दिसतोय. मग ती त्याला म्हणाली, मग मी असं समजायचं का अर्जुन सर की ते माझ्यापेक्षाही खास आहेत तुम्हाला? अर्जुन आता गालात हसला आणि म्हणाला, तनू, are you jealous? पण सांगू, ते तुझ्यापेक्षा जास्त खास नाहीत, तुझ्यापेक्षा कमीही खास नाहीत, तुझ्या इतकेच ते मला खास आहेत. तन्वी आता फुगली आणि म्हणाली, मग सोडा मला, माझ्या इतकंच तुला कोणी दुसरं खास असलेलं मला नाही चालणार. अर्जुनने तिला पुन्हा मिठीत पकडली आणि तिच्या खांद्यावर थोडासा एक रोमॅन्टिक लव बाईट केला आणि म्हणाला, कोणी कितीही खास असू दे, पण तू हे विसरू नको की तू one and only the Mrs Arjun आहेस. आणि त्याच्या बाईट करण्यानं तन्वी शहारली. मग तो म्हणाला, तनू, तू माझ्या लाईफमध्ये, माझ्या हार्टमध्ये अशा ठिकाणी बसलेली आहेस की तिथून तुझी जागा एक कणभरसुद्धा हलणार नाही. ती आता हसली. तिने तिचा राग सोडून दिला आणि त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, अर्जुन, मला ना तो अजूनही कळला नाहीस. इतक्या वर्षाचा संसार झाला आपला, पण बेबी, तू ना दिवसेंदिवस खूपच रहस्यमय व्हायला लागला आहेस. अर्जुन आता गालात पुन्हा गूढ हसला आणि म्हणाला, अर्जुनला समजून घेणं वाटतं तितकं सोपं नाही तनू. मग त्यानं तिच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाला, अर्जुन कळायला वेळ लागेल, पण जेव्हा कळेल तेव्हा वेड लागेल. असं म्हणून त्यानं तिला आता झटकन अंगाखाली घेतली आणि तिला काही कळायच्या आत पुन्हा तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. आता इकडे अर्जुनच्या बंगल्याबाहेर तीच ती घोंगड घेतलेली बाई उभा होती आणि ती खूप रागात देसाई मेन्शन या पाटीकडे बघत होती आणि तिला तन्वी आठवत होती आणि ती तन्वीचा बदला घेण्यासाठी टपलेली होती. इतक्यात कोणीतरी तिला गाडीत घेतलं, तिचं तोंड दाबलं आणि ती गाडी लगेच पुढे निघून गेली. त्याचवेळी अहुजा मात्र मुंबईच्या त्याच्या कंपनीच्या, आता जी कंपनी अर्जुनच्या ताब्यात होती ती अर्जुनचीच होती, त्याच्या बाबांची होती आणि त्याच्याकडेच आली होती ती परत. त्या कंपनीच्या गेटच्या बाहेर उपऱ्यासारखा रात्री अहुजा उभा होता. त्या कंपनीत कधी काळी तो बॉस म्हणून रुबाबात यायचा. कंपनीच्या गेटवर सुद्धा आता दिवसाढवळ्या उभं राहण्याची परवानगी नव्हती त्याला, म्हणून तो नेहमीच रात्री यायचा. अर्जुनच्या नावाचा बोर्ड वाचून त्याला खूप त्रास व्हायचा आणि तो सुडानं पेटलेला होता. इतके प्रयत्न करत होता तो अर्जुनचा बदला घेण्याचा, तन्वीचा बदला घेण्याचा, पण त्याचं स्वप्न पूर्ण होत नव्हतं. एकटा अर्जुन त्याला भारी पडत होता. अर्जुननं मात्र त्याच्या वडिलांच्या मृत्यूचा बदला त्याच्याकडून पुरेपूर घेतला होता. रियाच्या अश्रूंचा बदला त्याच्याकडून घेतला होता. आणि आता पुन्हा त्यानं पुढचा प्लॅन तयार केला. तिथूनच खन्नाला फोन केला आणि म्हणाला, मिस्टर खन्ना, होली दिवशीचा प्लॅन फेल झाला, पण आता आणखीन एक प्लॅन तयार करतोय. MD Khanna हसला आणि म्हणाला, आपण लवकरच भेटूया, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. अहुजा म्हणाला, काय दाखवायचं आहे?
खन्ना म्हणाला, आता आपल्या टीममध्ये आणखीन एक व्यक्ती ॲड झालेली आहे. आपली टीम आता स्ट्रॉंग होत आहे. दुश्मन का दुश्मन दोस्त होत आहे, याद है ना? आणि हे ऐकून अहुजा खूप खुश झाला. मग आता इकडे देसाई मेन्शनमध्ये अर्जुनला त्याच्या रूममध्ये सोडून आर्यन मात्र पळतच त्याच्या रूममध्ये गेला आणि त्यानं पिहूला कॉल केला आणि म्हणाला, पिहू दी आता बोल. आणि पिहू जास्त वेळ न घालवता लगेच म्हणाली, आर्यन मला तुझ्याशी स्वीटीविषयी बोलायचं आहे. आज दिवसभर आणि पार्टीमध्ये सुद्धा तिने तुझ्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिला तिचं म्हणणं मांडता आलं नाही. आणि आता आर्यन तिला अडवत म्हणाला, पिहू दी वेट, तू तिच्याबद्दल काही सांगण्याच्या अगोदर मला काहीतरी बोलायचं आहे. मला तुझ्याशी काहीतरी शेअर करायचं आहे. पिहू आता थोडी घाबरलीच. स्वीटीविषयी बोलण्या अगोदर आर्यन दुसरंच काही बोलून बसला तर, अशी तिला भीती वाटली. आणि तरी पिहू म्हणाली, आर्यन तू मला काय म्हणायचं ते अगोदर ऐक. अरे स्वीटी तुझ्यावर. आणि इतक्यात आर्यन पटकन म्हणाला, पिहू दी, I like Sweety. इतके दिवस मी तिला लाईक करत होतो and now I love with her. आणि आता मी तिच्यावर प्रेम करतो. आणि हे ऐकून पिहू खूप शॉक झाली आणि म्हणाली, आर्यन खरंच की काय? अरे मला हेच सांगायचं होतं की स्वीटी. आणि इतक्यात आर्यन पुन्हा तिच्या अगोदर म्हणाला की ती सुद्धा माझ्यावर प्रेम करते, हो ना? पिहूला तर आता खूप आनंद झाला की आर्यनला सगळं माहीत आहे. पण ती म्हणाली, आर्यन तुम्ही दोघे बोललात का एकमेकांशी? आर्यन म्हणाला, नाही दी, ती काहीच नाही बोलली आणि मीही काहीच नाही बोललो, पण मला तिची डायरी वाचायला मिळाली आणि मला सगळं कळलं. पिहू म्हणाली, आर्यन आणि तू हे मला आत्ता सांगतोस का? मी किती टेन्शनमध्ये होते तुम्हा दोघांसाठी, माहीत आहे का तुला? छुपा रुस्तुम कुठला. आणि आर्यन म्हणाला, पिहू दी, this is not fair. उलट मी तुझ्यावर रुसलं पाहिजे. मला जेव्हा कळलं की मी तिच्यावर प्रेम करतो तेव्हा मी लगेच तुला सांगायचं ठरवलं, पण मी आधी डॅडना सांगितलं आणि मग सेकंड तुला सांगितलं. पण तू आहे की मला तुझं कोणीच समजत नाही. तू तुझ्याबद्दल आणि आरवबद्दल मला काहीच नाही बोललीस, स्वीटीला मात्र बोललीस तू. आणि तुम्हा दोघांबद्दल मला तिच्या डायरीतून कळलं. हे काय आहे दी, मी तुझा कोणीच लागत नाही का? असं म्हणून आर्यनने गाल फुगवले. पिहू थोडीशी हसली आणि म्हणाली, आर्यन अरे तुला मी सांगणारच होते, पण तू आरवला पसंत करत नव्हता ना, म्हणून काही नाही बोलले मी. कारण रागात तुला सांगितलं असतं तर तुला पटलं नसतं, म्हणून गप्प बसले. पण मी तुला बोलणारच होते. आर्यन म्हणाला, पण मी त्याला का पसंत करत नव्हतो तुला कळतं ना? तो स्वीटीच्या मागे पुढे करायचा म्हणून. आणि पिहू म्हणाली, आता तुला कळलंय ना तर ते जाऊ दे. आता मला सांग, तू स्वीटीला कधी बोलणार आहेस तुझ्या मनातलं? तिला तर काहीच माहीत नाही रे, ती खूप नर्वस आहे. तिच्या फिलिंग्स आज तुझ्याशी शेअर करायच्याच होत्या तिला.
पण तिला वेळच नाही मिळाला. आर्यन म्हणाला, वेळ मिळाला होता तिला, पण मीच नाही तिला बोलू दिलं, कारण मला आमची ही स्पेशल मोमेंट खूप स्पेशल करायची आहे. आम्ही दोघेही एकमेकांना लव कन्फेशन देणार, पण फक्त आम्ही दोघेच असताना. पिहू आता खुश झाली आणि म्हणाली, म्हणजे नक्की काय करणार आहेस तू? आणि आर्यन आता तसाच बेडवर छताकडे तोंड करून पडला आणि तिला म्हणाला, मी काहीच नाही करणार, मी फक्त तिला I love you म्हणणार आहे आणि सगळं डॅड करणार आहेत. पिहू म्हणाली, wow, that's really nice. Arjun uncle पण ना खूप ऑसम आहेत. इतकं कोण करतं मुलासाठी स्वतःच्या, तेही तो त्याचं प्रेम व्यक्त करत असताना. आर्यन हसून म्हणाला, बाकी नसतील करत, माझे डॅड करतात, ते माझ्यासाठी सगळं करतात, because my dad is my hero. आणि पिहू खूप खुश होत म्हणाली, आर्यन, स्वीटीला हे कळेल तेव्हा तिला किती सरप्राईज भेटेल मोठं आणि तिच्या रिॲक्शन कशा असतील. आर्यन म्हणाला, दी, तिला आत्ताच काही सांगू नकोस, तिला हे कळता कामा नये की तिच्या मनात काय आहे हे मला माहीत आहे. परवा तिच्यासाठी खूप मोठा सरप्राईज असणार आहे आणि तू मला हेल्प करायची आहेस, ओके? पिहू म्हणाली, करणार ना, का नाही करणार, मी तुम्हा दोघांसाठी सगळं करणार, कारण तुम्ही दोघे माझ्यासाठी खूप क्लोज आहात. आर्यन म्हणाला, ओके, मग मी तुझ्याकडे उद्या काही ड्रेस पाठवतो, त्यातला एक ड्रेस तिला घालायचा आणि मी सांगेल त्या पत्त्यावर तिला बहाणा करून पाठवायची, पण हे अजिबात कोणालाही कळता कामा नये. सध्या फक्त तुला, मला आणि डॅडना माहीत आहे एवढं लक्षात ठेव. पिहू म्हणाली, ओके, कोणाला काहीच समजणार नाही, ये राज सिर्फ राज रहेगा जब तक आप चाहो. मग गुड नाईट म्हणून दोघांनी फोन ठेवला. मग आर्यनला असं वाटलं की आता स्वीटीला फोन करावा, कारण तिनं मघाशी फोन केला होता आणि त्यानं कट केला होता. मग त्यानं पहिल्यांदा जानेमन या तिच्या नव्या नावावरून तिला कॉल केला, तर ती अजून जागी होती. फोन जवळच घेऊन बसली होती आणि पहिल्या रिंगला तिने फोन उचलला आणि अधाशासारखी म्हणाली, हॅलो आर्यन, तू झोपला नाहीस का? तू आलास का हॉस्पिटलमधून? मॅक आणि सँडी कसे आहेत? पण आर्यन आता काहीच बोलत नव्हता, फक्त तिचे शब्द ऐकत होता. मग ती म्हणाली, hello Aryan, Aryan, are you there? ए आर्यन, अरे तूच फोन केलास ना? ती अशी आर्यन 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 करत होती आणि खट्याळ छोटू शेर मात्र डोळे झाकून तिच्या तोंडून त्याचं नाव अनेक वेळा ऐकत होता. आता तिला काहीच समजत नव्हतं की नक्की चाललंय काय. आता तिला फोनसुद्धा कट करू वाटेना आणि तिकडून तो बोलतही नाही, ऐकतोय की नाही हे तिला कळेना. याच्याकडून झोपेत चुकून फोन लागला की काय असंही तिला वाटलं. आणि तिचा तो मंत्रमुग्ध करणारा गोड आवाज आणि तिचे ते आर्यन आर्यन अशी गोड आवाजातली हाक ऐकून आर्यनचे श्वास आता फुलायला लागले होते. ती जवळ नव्हती तरीही त्याचे डोळे आता तिलाच बघत होते असं त्याला वाटत होतं. मग आता ती सुद्धा थोडी शांत झाली. दोन्हीकडूनही नीरव शांतता होती, कोणच बोलत नव्हतं. जणू काही त्यांना आता एकमेकांची शिकारच करायची होती.
तिच्या त्या हाकेनं आर्यनची छाती प्रेमानं भरून आली आणि त्यानं इतका वेळ रोखून धरलेला श्वास सोडला आणि दीर्घ निश्वास टाकला. तसं सगळं लक्ष त्याच्यावर केंद्रित केलेल्या स्वीटीला त्याच्या श्वासाचा आवाजसुद्धा ओळखायला आला आणि तो मुद्दाम करतो हे तिनं ओळखलं आणि मनातच म्हणाली, खडूस कुठला, मुद्दाम बोलत नाही ना. मग ती म्हणाली, आर्यन तुला मामाची शपथ आहे. आणि आर्यन म्हणाला, आगाऊ कुठली, शपथ घालायची काय गरज होती. मग म्हणाला, अगं हा बोल ना, ते मी मोबाईलजवळ नव्हतो गं, फ्रेश होत होतो. मग स्वीटी म्हणाली, आर्यन ते दोघे कसे आहेत? आणि आर्यन म्हणाला, कोण दोघे? स्वीटी म्हणाली, अरे असं काय करतोस, तूच म्हणाला ना सँडीचा मॅकचा ॲक्सिडेंट झाला, तू गेला होता ना त्यांच्याकडे. आणि आर्यन आता जीभ चावून म्हणाला, oh yeah, they are absolutely fine. आणि काय गं, इतकंच बोलण्यासाठी फोन केला होतास का, असं तो हळूच म्हणाला. आणि आता तिच्याही मनात आलं, समोरासमोर हिंमत होत नाही, तो भेटत नाही तर फोनवर बोलूया, त्यात काय तेव्हा. आणि ती म्हणाली, आर्यन तुझ्याकडे वेळ आहे ना, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. आर्यन पुन्हा छातीजवळ घट्ट उशी पकडून त्या उशीवर क्यूट फेस करून त्यानं स्वतःचं नाक घासलं आणि म्हणाला, हो भरपूर वेळ आहे माझ्याकडे, आता सुट्ट्याच सुट्ट्या आहेत, बोल ना. आणि तिने पुन्हा सगळी हिंमत एकवटली आणि हाताच्या नखांकडे निरखून बघत लाजत म्हणाली, आर्यन, आर्यन, मी मी. आणि आर्यन म्हणाला, मिस सुभेदार, पुन्हा बकरीसारखी मॅमॅ करायला लागलीस का? अगं बोल पटकन, लात घाल म्हणाला असतो तर लगेच घातली असतीस, पण दोन शब्द बोलायला तुला इतका त्रास होतोय का? ती आता थोडी हसली, चिडली नाही अजिबात. ती पुन्हा म्हणाली, आर्यन खरंच बोलू का? आणि आर्यन वरून म्हणाला, अगं खरंच बोल. पण मनात म्हणाला, नको ना बोलू जानेमन, फक्त 2 दिवस थांब ना, मग तुला बोलायचं आहे आणि मी ऐकतच राहणार आहे. पण आता ही एकदा माझा पिच्छा धरला की सोडणार नाही बहुतेक, परवापर्यंत हिला कशी थांबवायची गॉड नोज. मग पुन्हा स्वीटी आता म्हणालीच, आर्यन I love. आणि इतक्यात आर्यनने खूप मोठी जांभई दिली आणि म्हणाला, मिस सुभेदार, गेले तासभर मी तुझं ऐकतोय, आता मला वेळ नाही, आता मला झोप आली आहे, मी झोपतो, गुड नाईट स्वीटी, असं म्हणून फोन कट केला. आणि स्वीटीने डोळे मोठे केले आणि घड्याळात पाहिलं आणि म्हणाली, मूर्ख कुठला, फक्त 2.5 मिनटं बोललाय माझ्याशी, तासभर कधी बोलले मी याच्याशी, खोटारडा कुठला. आणि आर्यन हसून म्हणाला, आता ही उद्या घरी येऊ नये म्हणजे मिळवली, नाहीतर तिला टाळणं मुश्किल होणार आहे. आणि स्वीटी म्हणाली, मी उद्या घरी जाणार म्हणजे जाणार आणि उद्याच बोलणार, कारण उद्या संडे आहे, मग कुठे जाईल तो. आता बघूच उद्या आर्यन ही I love यूची लाट कसा थोपवतो.